जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं प्रज्ञा प्रवाह यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिनांक 2 जून 1936 रोजी एक भाषण दिलं होतं आणि या भाषणाचं जे काही शीर्षक आहे, टायटल आहे, महार मांग समाजात एकोपा कसा व्हावा. कारण नुकतंच त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराची घोषणा केली होती आणि धर्मांतराची घोषणा केल्याच्यानंतर त्यांना वेगवेगळ्या जे समाज आहेत त्या समाजांना एकत्रित करायचं होतं. आणि हे समाज कोणते होते? जे शोषित होते, पीडित होते, ज्यांच्यावरती अन्याय होत होता. तर अशाचपैकी एक मातंग समाज म्हणजेच मांग समाज आणि महार, तत्कालीन महार, आताचे बौद्ध, यामध्ये एकोपा कसा निर्माण होईल याबद्दल त्यांनी विश्लेषण केलं होतं. तीच भाषण आजच्या या भागामध्ये आपण वाचन करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन वैचारिक व्हिडिओची अपडेट ही तुम्हाला मिळत राहील. तर वाचायला सुरुवात करूया. आजचं हे स्पीच आहे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 2 जून 1936 रोजी दादर नायगाव मुंबई या ठिकाणी त्यांनी दिलं होतं. ओके, तर सुरू करूया. अखिल दादर नायगाव येथे मुंबई इलाखा महार परिषद भव्य मंडपात मंगळवार दिनांक 2 जून 1936 रोजी रात्री 9 वाजता भरले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येथे केलेल्या धर्मांतराच्या घोषणेस पाठिंबा देण्याकरिता हे मातंग बांधवांची मुंबई इलाख्यातर्फे परिषद भरवण्यात आली होती. तर ही परिषद कशासाठी भरवण्यात आली होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी येवले या ठिकाणी अशी घोषणा केली होती की माझा जन्म हा जरी हिंदू धर्मात झालेला असेल परंतु मी हिंदू धर्मामध्ये मरणार नाही. ओके, अशा प्रकारची जेव्हा घोषणा केली त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काय म्हटलं आहे पहा. तर परिषदेस 68,000 मातंग स्त्री पुरुषांचा समुदाय व मुंबई इलाख्यातील प्रत्येक जिल्ह्यातील प्रतिनिधी हजर होते. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या भाषणात म्हणाले, काय म्हणाले तर बंधूंनो, नुकताच तुम्ही जो धर्मांतराचा ठराव पास केला त्याबद्दल मी तुमचे अभिनंदन करू इच्छितो. तुम्ही जो ठराव पास केला त्याबद्दल मला आनंद वाटणे अगदी साहजिकच आहे. धर्मांतराची घोषणा ही काही एकाच जातीकरता नसून सर्व अस्पृश्यांकरिता आहे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो धर्मांतराची घोषणा केली होती ती फक्त एका पर्टिक्युलर किंवा बौद्ध समाजाची किंवा तेव्हा जो महार समाज होता त्यांच्यासाठीच नव्हती, तर जेवढे शोषित होते, जेवढे अस्पृश्य होते, जेवढ्या लोकांवर अन्याय होत होता, जे सवर्ण होते त्यांच्यावरती अन्याय करत होते, अशा सर्व अस्पृश्यांसाठीची ही घोषणा होती. तर पुढे डॉक्टर बाबासाहेब म्हणतात की जेवढ्या अस्पृश्यातील जाती धर्मांतराला अनुकूल होतील तेवढ्या मला हव्या आहेत. असे जरी आहे तरी धर्मांतराविषयी मी आपणापुढे काही बोलू इच्छित नाही. धर्मांतराची साधक बाधक चर्चा जी करावयाची ती मी महार सभेत केलेली आहे, तिची पुनरावृत्ती करणे आवश्यक आहे असे मला वाटत नाही. आणि दुसरे असे की धर्मांतराला ठराव तुम्ही आत्ताच पास केला आहे, तेव्हा पास केलेला ठरावावर बोलणे निरर्थक आहे. खरे म्हणजे धर्मांतराच्या ठरावावर तुमच्या सभेत भाषण करायची माझी मुळापासून इच्छा नाही. असे जरी असले तरी धर्मांतराविषयी मी आपणापुढे काही बोलू इच्छित नाही. धर्मांतराची साधक बाधक चर्चा करायची मी ती महार सभेत केलेली आहे. ओके, हे थोडंसं काही रिपीट झालेलं आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, खरे म्हटले असता धर्मांतराच्या ठरावावर तुमच्या सभेत भाषण करायची माझी मुळापासून इच्छा नव्हती. मातंग सभेत येऊन मी भाषण करावे अशा प्रकारची सूचना जेव्हा तुमच्या स्वागत कमिटीकडून मला करण्यात आली तेव्हा मी त्यांना स्पष्टपणे सांगितले की मला भाषण करण्यास काहीही हरकत नाही. ओके, मला भाषण करण्यास काहीही हरकत नाही, परंतु मी धर्मांतराविषयी सभेत काही बोलणार नाही. याचे कारण असे की सभेत मी धर्मांतराविषयी भाषण केले असते, तदनंतर धर्मांतरांचा ठराव करण्यात येऊन तो पास करण्यात आला असता तर काही क्षुद्र बुद्धीच्या लोकांना असा गैरसमज झाला असता की माझ्या भीतीमुळे किंवा दडपणामुळे मातंग लोकांनी धर्मांतराचा ठराव पास केला. असे जर झाले असते तर तुम्ही केलेल्या धर्मांतराच्या ठरावाला जेवढी किंमत देणे योग्य आहे तेवढी किंमत देण्यात आली नसती व तुमच्या परिषदेचे महत्त्व निष्कारण कमी झाले असते. धर्मांतर हे जबरदस्तीने किंवा सक्तीने करता येणे शक्य नाही. त्या बाबतीत भीती घालणे योग्य नव्हे व तिचा उपयोगही होणे शक्य नाही. ज्याच्या मनाला पटेल तो धर्मांतर करेल. तेव्हा धर्मांतरावर न बोलण्याचे जे मी ठरवले आहे त्याबद्दल तुम्ही कोणाला वाईट वाटणार नाही व तुम्हा कोणाला त्यासंबंधी गैरसमज होणार नाही अशी मला आशा आहे. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मी आज या सभेत बोलण्याकरता जो उभा आहे तो फक्त महार मांग समाजात एकोपा कसा व्हावा हे सांगण्याकरता. महार मांग समाजामध्ये खेडो वितुष्ट आहे, त्यांच्यात सूत नाही, सलोखा नाही, ही गोष्ट लपवून ठेवण्यात काही अर्थ नाही. ओके, आणि त्यांच्यामध्ये वितुष्ट आहे हे वितुष्ट नाहीसे कसे होईल याचा विचार करणे हे तुम्हा आम्हाला कर्तव्य आहे. तेढ बरेच दिवसापासून उत्पन्न झालेली आहे व जेव्हापासून ती माझ्या कानावरती आली तेव्हापासून मांग लोकांचे काय म्हणणे आहे हे ऐकून घेण्याची संधी मिळावी व महार लोकांतर्फे जे मला सांगायचे आहे ते सांगण्याची संधी मिळावी म्हणून माझ्याजवळ ज्या मांग लोकांनी ये जा केली आणि अशा मांग लोकांना 5-6 वर्षापासून तुम्ही मांग लोकांची कुठेतरी सभा भरवा व मला बोलवा असे मी सांगत आलो आहे, परंतु अशा प्रकारची सभा त्यांना आजवर भरवता आली नाही, म्हणून मी दिलगीर होतो आणि ज्या संधीची मी वाट पाहून राहिलो होतो ती संधी आज मला मिळाली, याबद्दल मला धन्यता वाटते व ज्या मंडळींनी ही सभा भरवून ही संधी प्राप्त करून दिली त्यांचा मी आभारी आहे. मांग समाजात मी सुधारणेची चळवळ चाललेली आहे. ही चळवळ बारकाईने निरीक्षण केली असता असे दिसून येईल की त्या चळवळीचा सारा कटाक्ष महार लोकांच्या विरुद्ध आहे. महारांशी व्यवहार ठेवू नका, महारांचे अन्न खाऊ नका, त्यांना केरसुनी विकू नका, त्यांचा विटाळ माना असे मांग पुढारी मांगांना सांगत असे मी ऐकले. यांच्या शिकवणीचा मला काही खेद वाटत नाही. तुमच्या स्वाभिमानाला वाटत असेल की महार आपल्या हातचे खात नाहीत तर मांगांनी तरी त्यांच्या हातचे का खावे? तर तुम्ही त्यांच्या हातचे खाऊ नका, परंतु मला जो प्रश्न विचारायचा आहे तो हा की महारच तुमचे हातचे खात नाहीत अशातला काही भाग नाही, तर ब्राह्मण लोक तुमच्या हातातले खात नाहीत, नव्हे कोणत्या जातीचे लोक तुमच्या हातचे खात नाही. ओके, ही जर गोष्ट खरी आहे तर मग तुमचे पुढारी ब्राह्मणाच्या हातचे खाऊ नका असा उपदेश का करीत नाहीत? जे जे लोक मांगाच्या हातचे खात नाहीत त्या त्या जातीच्या हातच्या मांगांनी खाऊ नये असा उपदेश जर मांगांनी मांगाचे पुढारी तर त्यांच्यावर कोणीही दोषारोप करणार नाही. उलट त्यांचा उपदेश मी तरी शिरसावध मानीन, कारण स्वाभिमान हा सर्वांना आहेच, नव्हे सर्वांना असायलाच पाहिजे. परंतु ब्राह्मणाचे हातचे खाऊ नका, मराठ्यांच्या हातचे खाऊ नका असा उपदेश कोणीही मांग पुढाऱ्यांनी आतापर्यंत केलेला माझ्या ऐकवीत नाही. उलट महारांच्या हातचे खाऊ नका एवढीच शिकवण त्यांच्याकडून मांग लोकांना देण्यात येते. हे शिकवण द्वेषमूलक आहे आणि ही गोष्ट तुम्हा मांग पुढाऱ्यांना नाकबूल करता येणार नाही. मी स्वतः उचनीच असा कोणताही प्रकारचा भेदभाव मानित नाही व महार जातीनेही उचनीच भेद पाळायचे सोडून दिले आहे. चांभार स्वतःला उच्च मानतात व महार मांगाच्या हातचे आपण खाणार नाही असे म्हणतात. तुम्ही त्यांच्याप्रमाणे महारांच्या हातचे आपण खाणार नाही असे म्हणू लागला आहात. खरे म्हटले असता अमुक एक जात अमक्यापेक्षा उच्च आहे असे म्हणायला काही आधार किंवा पुरावा नाही. कोण्या एका जातीला श्रेष्ठत्वाचा काही ताम्रपट दिलेला नाही. कोणी कोणाच्या हातचे खातो व कोण कोणाच्या हातचे खात नाही या गोष्टीवर हिंदू समाजात जाती श्रेष्ठत्व अवलंबून असलेले आपल्याला दिसून येते. अमुक एक जात अमुक एका जातीपेक्षा श्रेष्ठ का, तर ती त्या जातीच्या माणसाच्या हातचे अन्न खात नाही एवढे कारण लोकांना पुरेसे होते आणि म्हणून पुष्कळशा जाती इतर जातींपेक्षा आपण श्रेष्ठ आहोत हे दर्शवण्यासाठी इतर जातींशी अन्नोदातक व्यवहार करण्याचे सोडून देतात. तुम्ही देखील याच मार्गाचा अवलंब केलेला दिसून येतो. महारापेक्षा मोठे म्हणून घ्यायचे, याशिवाय महाराच्या हातचे अन्न खाऊ नका अशा शिकवणीचा दुसरा कोणता तरी हेतू असेल असे मला वाटत नाही. परंतु अशी पुढाऱ्यांनी एक दोन गोष्टीचा विचार केला असल्यास मला असे दिसून आले की महारापेक्षा श्रेष्ठ म्हणून घेण्यात मांगाचे काय हित साधणार हे मला समजत नाही. महारांपेक्षा मोठे म्हणून घेतल्याचे ब्राह्मण लोक, मराठे लोक इत्यादी वरच्या वर्गाचे लोक जर मांगाचे मोठेपण कबूल करून त्यांना आपल्यात आत्मसात करण्यात तयार असतील तर गोष्ट निराळी. जर ब्राह्मण मांगांना आपण आपल्या मुली देण्यास व मांगाच्या मुली करण्यास तयार असतील तर महारांपेक्षा मांग श्रेष्ठ आहेत असे सिद्ध करण्याकरता महाराच्या हातचे न खाण्याचा निर्धार जर मांगांनी केला असता तर त्यात काही हशील आहे असे म्हणता येईल. ब्राह्मण लोक व अस्पृश्यवर्गीय हिंदू लोकांना तुम्हाला आत्मसात करून घ्यायचा तयार आहेत किंवा नाही त्याचा विचार तुम्ही पूर्णपणे करायला पाहिजे. ते जर तयार असतील तर विनाकारण, ते जर तयार नसतील तर विनाकारण महार लोकांशी अहमियत किंवा भूमिका घेऊन खोटा दंभ वाढवून तुम्ही मांग लोक आपले नुकसान करून घ्याल अशी मला भीती वाटते. दुसरे असे की मांग व चांभार लोक महारांच्या हातचे आपण खाणार नाही असे जर म्हणू लागले तर चांभाराच्या मांगाच्या हातचे आपण खाणार नाही असे महार लोकांनी देखील म्हणता येईल. असे काही महार लोक आहेत जे म्हणतात की चांभार व मांग यांच्यामध्ये जो दुराभिमानाचा पारा चढलेला आहे तो साफ उतरून टाकावा. हे जर आपल्याशी खातपीत नाहीत तर महाराणीही त्यांच्याशी कोणत्याही प्रकारचा संबंध ठेवू नये. व मी तुम्हाला सांगू इच्छितो की महार लोकांनी जाती अभिमान धरला व मांग चांभाराशी कोणत्याही प्रकारचा संबंध ठेवायचा नाही असे जर त्यांनी मनात धरले तर ते मांगाचे व चांभाराचे पुष्कळ नुकसान करू शकतात. ओके, अस्पृश्यांमध्ये महार ही बहुसंख्याक जात आहे, त्यांच्याशिवाय अस्पृश्यांची कोणत्याही प्रकारची चळवळ तसेच अस्पृश्याचे राजकारण त्यांच्या मदतीशिवाय शक्य होणार नाही. महारांच्या <clears throat> सहाय्याशिवाय मांग व चांभार काही करू असे म्हणत असतील तर ती त्यांची गैरसमजूत आहे, हे त्यांना कळून घेण्यास उशीर लागणार नाही. परंतु कोण वासरू मारले म्हणून आपण त्याची गाय मारावी ही गोष्ट जशी न्याय देऊ शकत नाही, तसेच मांग व चांभार दुराभिमानाने पीडित होऊन महारांशी संबंध ठेवणार नाही असे म्हणू लागले म्हणून महारांनी त्यांच्याशी संबंध ठेवू नये हे म्हणणे मला स्वतःला पटत नाही आणि तशा प्रकारची शिकवण मी महार समाजाला दिलेली नाही. महार लोकांना जाती अभिमान घ्यावयाचा नाही.
किंवा मांगापेक्षा श्रेष्ठ, चांभारापेक्षा श्रेष्ठ म्हणून घ्यायची नाही. त्यांना आपली तशीच सर्व अस्पृश्यांची संघटना करायची आहे आणि म्हणूनच महार लोक खोट्या अभिमानाला बळी न पडता सर्व अस्पृश्य लोकांना कवटाळून चळवळ करू इच्छित आहेत. महार लोक जातीभेद पाळत नाहीत असे नुसते तोंडाने म्हणत आहेत असा आरोप कोणालाही करता येणार नाही. तेही गोष्ट कृतीत उतरीत आहेत आणि हे मी पुराव्यानिशी सिद्ध करून पुण्याला एक अस्पृश्य वसतिगृह आहे, ही गोष्ट तुम्हापैकी काही जणांना माहीत असेल. हे वसतिगृह सरकारमार्फत चाललेले आहे. त्यात महार, मांग, चांभार वगैरे अस्पृश्य जातींची मुले आहेत. तेथे पूर्वी एकच स्वयंपाकी सर्व मुलांचे जेवण करण्याकरता ठेवण्यात आला होता व सर्व मुले एकाच पंगतीत बसून जेवत असत. काही काळाने चांभार पुढाऱ्यांनी चांभार मुलांना फूस दिली की तुम्ही मांगाच्या बरोबर जेवू नये व त्याच्या हातचे अन्न खाऊ नये. त्याचा परिणाम असा झाला की विद्यार्थी वसतिगृहात महार, मांग, चांभार वगैरे जातीच्या विद्यार्थ्यांमध्ये मोठे वितुष्ट माजले होते व महार मुलेही आपण कोणाच्याही हातचे खाणार नाही म्हणून आम्हालाही आमच्या जातीचा स्वतंत्र स्वयंपाकी पाहिजे असा आग्रह धरू लागले. तुष्ट इतके की मला स्वतः मुंबईहून पुण्यात जावे लागले व तेथे जाऊन मी महार मुलांची समजूत करून चांभार मूर्ख झाले तर महाराणी मूर्ख का व्हावे असा प्रश्न केला. चांभार जरी मांगाशी जेवत नसले तरी तुम्ही मांग एकत्र जेवावे असा सल्ला दिला. मला जर जाती अभिमान असता तर महारांच्या मुलांना चांभार व मांग तुमच्याशी जेवत नाहीत तर तुम्ही देखील त्यांच्याशी जेवू नका असा सल्ला मला देता आला असता, पण मी तसा सल्ला त्यांना दिला नाही. मी स्वतः सोलापूरला एका बोर्डिंग काढलेले होते. त्याला महार जातीशिवाय दुसऱ्या जातीची मदत नव्हती. तथापि त्यात सर्व अस्पृश्य जातीतील मुले घेण्यात येत होती. मांग होते, चांभार होते, महार, ढोर, भंगी होते. बरेच दिवसापर्यंत सर्व मुले एकाच पंक्तीत बसून एकाच स्वयंपाकाने केलेले अन्न खात असत. परंतु काही दिवसांनी चांभार ढोरांच्या मुलांनी वाद उपस्थित केला व आपणाला चांभार स्वयंपाकी पाहिजे असे ते म्हणू लागले. तेव्हा मी सांगितले की सर्वात कनिष्ठ अशी जात ती भंगी जात आहे, त्या जातीतला स्वयंपाकी आपण ठेवू म्हणजे कोणालाच तक्रारीला जागा राहणार नाही. याला महारांची मुले कबूल झाली, पण बाकींची मुले तयार होईनात. अखेर ते बोर्डिंग मोडले, परंतु आम्ही तत्वावर ढळलो नाही. ज्या ब्राह्मण लोकांच्या किंवा मराठी लोकांच्या नादाने तुम्ही वागता ते लोक हे करू शकतील काय? अशा प्रकारचे आश्वासन ते जर तुम्हाला देत असतील तर तुम्ही खुशाल त्यांच्याकडे जा. आम्हाला कर्तव्य नाही, आम्हाला कर्तव्य नाही. मला तुम्हाला एवढेच सांगायचे आहे की महार ही ब्राह्मण व मराठे यांच्यापेक्षा हजार पटीने सुधारलेली जात आहे. जातीभेद मानायला ते तयार नाहीत. सर्व समदुःखी लोकांशी सहकार्य करायला ते तयार आहेत. तुम्हाला जर त्यांच्याशी सहकार्य करायचे असेल तर त्यांनी तो मार्ग खुला करून ठेवलेला आहे. तुम्ही आमच्यात या, महारांच्या सामर्थ्याचा व संघटनेचा फायदा तुम्हाला मिळू शकेल. जे काही राजकीय हक्क अस्पृश्यांना मिळाले आहेत ते मिळवण्याकरता खटपट कोणी केली, त्याच्याकरता तुम्ही मांग लोकांनी किंवा चांभार लोकांनी कोणता प्रयत्न केला? मी निर्भयपणे सांगू इच्छितो की या राजकीय हक्कांकरिता जर कोणी स्वार्थ त्याग केला असेल तर तो एका महार जातीनेच केला आहे, परंतु त्याचा फायदा तुम्हा सर्वांना मिळालेला आहे. नाशिक पोलीस ट्रेनिंग स्कूलमध्ये आज जो अस्पृश्यांचा शिरकाव झाला आहे तो कोणाच्या खटपटीमुळे झालेला आहे? हे ट्रेनिंग स्कूल स्थापन झाल्यापासून त्यात अस्पृश्य जातीत केव्हाही प्रवेश झाला नव्हता. इतकेच नव्हे तर त्या जातीच्या केव्हाही प्रवेश झाला नव्हता, इतकेच नव्हे तर त्या जातीचा सामाजिक दर्जा हलका आहे अशा जातींना त्या शाळेत घेऊ नये असा निर्बंध सरकारने घातला होता. तो निर्बंध काढून टाकण्याकरिता कोणत्याही मांग पुढाऱ्याने अगर चांभार पुढाऱ्याने खटपट केली नाही, त्याच्याकरिता मी खटपट केलेली आहे व त्या शाळेचे द्वार अस्पृश्यांना खुले केले आहे. पण या सवलतीचा फायदा कोणाला मिळाला? या सवलतीचा फायदा महारांना तर मिळाला नाहीच, तो फक्त मांगांना व चांभारांना मिळालेला आहे. जे दोन पोलीस इन्स्पेक्टर आज अस्पृश्यांपैकी म्हणून पोलीस खात्यात नोकरी करत आहेत त्यापैकी एक मांग आहे, एक चांभार, आणि महाराचे जे उमेदवार होते त्या दोघांपेक्षाही अनेक पटीने हुशार होते व लायक होते, परंतु त्यापैकी एकालाही घेण्यात आले नाही. उलट जे जे म्हणून महाराचे उमेदवार कमिटीपुढे परीक्षाकरिता गेले त्या त्या उमेदवाराला त्यांच्या लायकी संबंधाने प्रश्न विचारण्याचे सोडून देऊन तुम्ही किती विहिरी बाटविल्या, तुम्ही अस्पृश्यांच्या चळवळीत भाग घेता का वगैरे वगैरे नादानपणाचे प्रश्न विचारून त्यांना घालून देण्यात आले. तथापि महारांनी कोणत्याही प्रकारची तक्रार केली नाही. आम्ही झगडलो व दुसऱ्यांनी लूट केली अशा प्रकारची तक्रार महारांनी कधीही केलेली नाही. मुंबईत पोलीस खात्यात अस्पृश्यांची भरती सरकार जातीभेदाच्या अडचणीमुळे करावयास तयार नव्हते. आज नोकरीत आहेत. ही गोष्ट करण्यास सरकार कोणी चांभार किंवा मांग लोकांनी त्यांच्याकरता कधीतरी खटपट केली होती काय? या खटपटीचा फायदा मांग चांभार यांनी घेतला किंवा नाही? महार लोकांनी चळवळ करावी व इतर जातींनी त्यांचा फायदा घ्यावा याचे दुसरे उदाहरण आहे. आज डिस्ट्रिक्ट लोकल बोर्डात, म्युनिसिपालिटीज तालुका लोकल बोर्डात अस्पृश्यांचे कितीतरी प्रतिनिधी असल्याचे दिसून येते. त्यापैकी त्यात कितीतरी मांग व चांभार असतील. या जागा मिळवण्याकरता चांभार व मांग या जातींनी काय खटाटोप केला? या जागा मिळवण्याचे सर्व श्रेय महार लोकांना आहे. तथापि त्यांचा फायदा मांगांनीही घेतला आहे. या चोकारांनाही घेतला आहे. जेव्हा जेव्हा म्हणून लोकल बोर्डाच्या किंवा म्युनिसिपॅलिटीच्या जागेकरता माझी शिफारस मागण्याकरता लोक आलेले आहेत तेव्हा तेव्हा मी त्यांना सांगितले की मांगाचा 12 आण्याचा माणूस पुढे आला तर महाराचा 16 आणे किमतीच्या माणसास मी मागे बसायला लावील. याच्यापेक्षा जास्त व्यापक दृष्टी कोणता समाज ठेवू शकेल असे मला वाटत नाही. नवीन राज्यघटनेत वतनदारी ही मताधिकाराच्या लायकीकरता ज्या अनेक बाबी ठरवण्यात आल्या आहेत त्यापैकी एक बाब आहे महार लोक वतनदार असल्या कारणामुळे अर्थात त्यांना या बाबींचा फायदा मिळाला आहे व इतर जातींना मिळू शकत नाही. या गोष्टीचा विपर्यास करून काही लोक असे भासवीत आहेत की मुद्दाम पक्षपात बुद्धीने प्रेरित होऊन निव्वळ महारांचा फायदा करण्याच्या हेतूने मताधिकाराच्या लायकीच्या कोष्टकात वतनदारी ही बाब घालून घेतली. या आरोपात काही सत्य नाही. केवळ महार मांगांमध्ये वितुष्ट वाढवण्याच्या हेतूने हा आरोप करण्यात आला आहे. वतनदारी ही बाब मताधिकाराकरिता जमेस धरण्यात यावी ही सूचना माझी नव्हे. ही सूचना मुळात प्रांतिक सरकारने केलेली सूचना आहे. तिच्या बऱ्या वाईटची जबाबदारी माझ्यावर नाही. दुसरी केवळ मुंबई येथील अस्पृश्य वतनदारांना देण्यात आलेला आहे. मद्रास व UP वगैरे सर्व प्रांतातून ज्या अस्पृश्य जातींना वतनदारी आहे त्या त्या जातींना हा लाभ मिळालेला आहे. असे असताना फक्त मुंबई इलाक्यात तो लागू करण्यात आला आहे असे म्हणणे धांदात खोटे आहे. मी याच्याही पुढे जाऊन असा प्रश्न विचारतो की मुंबई इलाक्यात तरी हा हक्क महारांनाच मिळाला आहे काय? हा हक्क महारांना मिळालेला नसून वतनदारांना मिळालेला आहे. कानडी भागात महार वतनदार नसून मांग लोक वतनदार आहेत. अर्थात वतनदारीमुळे त्या भागात जो फायदा होणार आहे तो कोणाचा होणार आहे, तर तो मांगाचा की महाराचा? अशा रीतीने तुम्ही विचार केला तर तुम्हाला स्पष्ट दिसून येईल की ज्या लोकांनी हा गल्ला चालविला आहे <clears throat> ते लोक एकतर अज्ञानी असले पाहिजेत किंवा फाजील असले पाहिजेत. अशा लोकांच्या उपद्रव्यामुळे तुम्ही सावध असले पाहिजे असा इशारा तुम्हाला देणे मला आवश्यक वाटते. महाराचे राजकीय वैभव वाढवावे व बाकीच्यांचे कमी करावे अशी जर माझी वृत्ती असती तर काल महारांच्या राजकीय परिषदेत मी जे भाषण केले होते केलेच नसते. कालच महाराच्या सभेत मी स्पष्टपणे सांगितले की येत्या नव्या कायद्या कौन्सिलमध्ये ज्या 15 जागा अस्पृश्यांकरता दिलेल्या आहेत त्यापैकी काही जागा आपण मांग लोकांना दिल्या पाहिजेत. ब्राह्मणेतर अस्पृश्याप्रमाणे लहान लहान गट आहेत. अस्पृश्याप्रमाणे ब्राह्मणखेरीत देखील 7 राखीव जागा दिल्या आहेत, परंतु त्यापैकी एकही जागा ब्राह्मणेतरात ज्या लहान सहान अल्पसंख्याक जाती आहेत त्यांना आपण देऊ. अशा प्रकारे आश्वासन एकही मराठा जातीचा पुढारी देऊ शकत नाही, परंतु मी ते आश्वासन कृतीत उतरण्याचा मी प्रयत्न करीन असे आश्वासन मी तुम्हाला देऊ इच्छितो. जे औदार्य मराठा समाज दाखवू शकत नाही जे औदार्य महार समाज दाखवू शकतो. ही गोष्ट साधी आहे किंवा सोपी आहे असे कोणी म्हणू शकणार नाही. हे मोठे अवघड व कठीण असे काम आहे. कोणतीही काही वाटा दुसऱ्यास देणे हे व्यावहारिकदृष्ट्या लहान सहान काम नव्हे, तर महार मांग जातीभेद मोडून त्यांची एक जात करण्याकरता देखील महार जातीची तयारी आहे. ही गोष्ट महार जात धर्मांतर करायास तयार आहे व तुम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर धर्मांतर करावे असे आग्रहाने ते सांगत आहेत. यावरून सिद्ध होते की धर्मांतराचे जे काही अनेक हेतू असतील त्यांपैकी अस्पृश्यातील जातीभेद काढून टाकणे हा एक प्रमुख हेतू आहे. सर्व अस्पृश्यांनी धर्मांतर केल्याशिवाय अस्पृश्यातील जातीभेद मोडू शकणार नाही. जातीभेद मोडल्याखेरीज जाती मत्सर निघू शकणार नाही. धर्मांतर हे केवळ महाराचे विशेष कल्याणाकरिता काढलेले आहे अशातला काही भाग नव्हे. सर्व अस्पृश्यांकरिता एका सूत्रात गोवून त्यांच्यातील भेदभाव नाहीसा करणे, त्यांना सामर्थ्यवान व संघटित करणे हा धर्मांतराचा मुख्य हेतू आहे. धर्मांतर हे एक प्रकारचे अमृत आहे. त्या अमृताचे आम्ही शुद्ध होत हेतू नसून मांगानी व चांभारीने देखील धर्मांतराचे अमृत पिऊन शुद्ध अशी आमची इच्छा आहे. हे अमृत सर्वांकरता आहे. तुकाराम महाराजांनी एका अभंगात सांगितल्याप्रमाणे सेवोनिया रसवाटी तो अनेका, घ्यारे होऊ नका रानोरान. ओके, रानोरान असा सल्ला ते तुम्हाला देत असतात. धर्मांतराने तुम्हाला महारांशी रोटीबेटी व्यवहाराचा समानतेचा हक्क प्राप्त होणार आहे व तो समानतेचा हक्क देण्यास महार लोक तयार आहेत. एवढे औदार्य दुसरा कोणता समाज दाखवू शकेल? काउन्सिलतील जागा देण्यापेक्षा ही देणगी मोठी नव्हे का? एवढे औदार्य महार जात दाखवण्यात तयार आहे. त्या औदार्याचा तुम्हाला जर किंमत नसेल, तुमचा मार्ग तुम्हास मोकळा आहे. ज्या वाटेने तुम्हाला जायचे असेल त्या वाटेने तुम्ही खुशाल जा. आमचा उद्धार आम्ही करून घेऊ. त्याकरिता आम्हाला आमची शिरे द्यावी लागली तरी आम्ही देऊ. चांभार मांगाच्या सामर्थ्याची आम्हाला काहीही जरुरी नाही, परंतु आम्हाला जे असे म्हणायचे नाही, जातीचा अभिमान गायचा नाही किंवा आपल्या जातीचे महत्व त्यांना वाढवायचे नाही, त्यांना जातीभेद मोडून टाकायचा आहे आणि सर्व अस्पृश्य जातीचा एक समाज करायचा आहे. नुसते मांग म्हणून राहणे यात काही हशील आहे असे मला वाटत नाही. तुम्ही जर जातीचा खोटा अभिमान बाळगत असाल तर तुमचा सर्वस्वी नाश होईल असा इशारा या प्रसंगी देणे मला अगत्याचे वाटते. तर मित्रांनो, हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेले भाषण आहे आणि 2 जून 1936 रोजी हे भाषण मुंबईमध्ये केलेलं होतं, दादर नायगाव या ठिकाणी. तर आताही जी काही आपण अभिमान, जे स्वाभिमान म्हणतो आपण मातंग समाजामध्ये आहे, तो आजही आहे. ते स्वतःला आजही खूप शुद्ध हिंदू समजतात आणि महार म्हणजे आपले आत्ताही बौद्ध जे आहेत त्यांना कनिष्ठ समजतात. तर हे यावरून तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट झाल्या असतील. काही तुमच्या मनामधील शंका असेल तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये मी देईल. ओके, आज आपण इथेच थांबूया, परत भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.